हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात सगळे? आणि आज तुम्ही पाहू शकता इथे पुन्हा एकदा स्पर्शनी माझ्याकडून थोडीफार तयारी करून घेतलेली आहे आणि रेसिपी करणार आहे. मात्र तो तो काय करतोय बघायचे का? हाय कर स्पर्श.
हाय.
हाय स्पर्श. तर आज स्पर्श करणार आहे इन्स्टंट चमचम. तर ही रेसिपी आम्ही केली होती नवरात्रीमध्ये आणि त्यात त्याला सेकंड प्राईज मिळालं होतं. तर आज त्याला पुन्हा एकदा डेझर्ट खावंसं वाटतं, काहीतरी स्वीट डिश पावाची. त्यासाठी मग आम्ही ही आज इन्स्टंट रेसिपी पुन्हा एकदा करणार आहोत. तर ही यूट्यूबला पाहिली होती आणि आवडली होती म्हणून आम्ही ट्राय केली. तर थोडेसे आम्ही चेंजेस पण केले आहेत. तर सगळ्यात आधी इकडे काय करायचं आहे स्पर्श? तर सगळ्यात आधी इथे असा एक बाऊल घेतला आहे आपण आणि त्यामध्ये काय घालायचं आहे स्पर्श? आधी सगळ्यात पाणी.
पाणी.
ओके, तर हे अर्धा कप आपण पाणी घातलेलं आहे. हे मेजरिंग कप आहेत, तुम्ही अंदाजे घेऊ शकता. तर हे अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये ही पिठी साखर आहे पाव कप, ही आपल्याला ॲड करायची आहे याच्यामध्ये. आणि यामध्ये आम्ही थोडासा चेंज केला आहे, म्हणजे हे मी रसमलाईचं इसेन्स आहे आणि हा एक जेल कलर आहे. तुम्ही पावडर कलर, जिलेबीचे कलर कुठलाही तुम्ही ॲड करू शकता, हे ऑप्शनल आहे, पण सुंदर दिसतं, जरा शाही वाटलं पाहिजे की नाही. तर हा जेल कलर आहे, त्याच्यामुळे अगदी हलकासा एक छोटासा ड्रॉप आपल्याला ॲड करायचा आहे पाण्यामध्ये. आणि हे रसमलाईचं इसेन्स आपल्याला एकच ड्रॉप ह्याचा ॲड करायचा, एक ते दोन ड्रॉप आपल्याला ह्याचे ॲड करायचे आहेत बास. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी पण खूप छान लागते. तुम्हाला जर कधी गोड खावंसं वाटत असेल मिठाईसारखं तर तुम्ही हे करून खाऊ शकता. तर किती सुंदर रंग आलाय बघा याला. तर आपला हा सिरप आहे, शुगर सिरप, हा रेडी झालेला आहे. आता ह्याला आपण बाजूला ठेवूया. आता इथे दुसरा अजून एक आपण एम्प्टी बाउल घेतला आहे, ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मिल्क पावडर. तर ही दोन टेबलस्पून इतकी मिल्क पावडर आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत दोन टेबलस्पून मलाई, किंवा तुम्ही दुधावरची साय असेल ती टाकू शकता. आता ही फ्रेश माझी दुधावरची साय काढलेली आहे, ती टाकलेली आहे मी.
तुम्ही जर हे नसेल तर तुम्ही अमूलचं फ्रेश क्रीम पण मिळतं बघा, तर ते पण तुम्ही यामध्ये घालू शकता. पण जरा ही साय घट्ट असल्यामुळे त्याचा स्प्रेड छान तयार होतो. आणि इथे मी ही एक चमचा पिठी साखर आहे, ही पिठी साखर ॲड करणार आहे. हा आपला चमचमचा जो मधला जो स्प्रेड असतो की नाही, सँडविच आपण जेव्हा खातो सँडविच चमचम वगैरे, यात बरेच जण पिंक कलर वगैरे घालून पण बघा करतात किंवा असं व्हिपिंग क्रीम सारखं डेकोरेट पण करतात. तर हा आपला हा मधला स्प्रेड तयार झालेला आहे. हा छान असा मिक्स करायचा आहे आणि याच्यात आपल्याला थोडेसे बदामाचे काप पण घालायचे आहेत. तर इथे आम्ही हे डेकोरेशनसाठी थोडेसे काढलेले आहेत, हे मी थोडे घालते याच्यामध्ये ॲड करते आणि पिस्ते आणि चेरी आपण नंतर ॲड करूया. मस्त. तर हा असा आपला छान असा एक स्प्रेड तयार झाला आहे. Very nice. आता पुढे काय करायचंय स्पर्श? ब्रेड घ्यायचे आहेत आपल्याला. ओके, तर इथे आम्ही हे ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. तर सगळ्यात आधी तर आपल्याला इकडे हे ब्रेडचे स्लाइस असे गोल शेप आम्ही करून घेणार आहोत. तुम्ही हार्ट शेप करू शकता, डिपेंड्स तुम्हाला जे हवं असेल त्या शेपचं तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे आम्ही राऊंड शेप चूज केला आहे. तर राऊंड शेपचा हा असा वाटीच्या सहाय्याने स्पर्शनी ब्रेड कट केला आहे. तुम्ही स्कूलमध्ये पण बघा बऱ्याचदा कॉम्पिटिशन्स असतात तेव्हा सुद्धा तुम्ही ही रेसिपी मुलांना सांगू शकता. हे असं त्याने राऊंडमध्ये कट करून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याकडे चार पाच ज्या स्लाईज आहेत त्या आपण करून घेऊया. आणि हे जे उरलेले आहेत आपले कॉर्नर्स, ह्याचे आपण ब्रेड क्रम्स करू शकतो. मग कटलेटला कशाला तुम्हाला लावायचं असेल तेव्हा तुम्ही याचा वापर करू शकता. तर हे सुकवायचे थोडेसे, फ्रीजला ठेवले काही कडक होतात ना, तर हे थोडंसं फ्रीजला ठेवायचे आणि छान असे मिक्सरमध्ये ह्यांना बारीक करून त्याची पावडर करून ठेवून द्यायची. जास्त काळ टिकवायचे नाहीत आपल्याला. हे लगेच मी तर उद्या किंवा परवा यूज करून टाकेन कटलेट करायला, हो की नाही? चालेल ना? <laughs> ठीक आहे, चला आता पुढे काय करायचंय स्पर्श? आता आपल्याला काय करायचंय, जो हा आपण स्प्रेड रेडी केला आहे की नाही, हा आपल्याला सेंटरला फिल करायचा आहे असा, आणि त्याला छान असं इक्वली सगळ्या साईडनी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे.
असं हे एका ब्रेडला लावून घ्यायचा आणि दुसरा ब्रेड याच्यावरती आपल्याला स्टिक करायचा आहे. तर आधी सगळ्या बाजूंनी आपल्याला हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत, तर तुम्ही हे एक मुलांना टास्क म्हणा किंवा असंच काहीतरी गंमत म्हणून तुम्ही हे करायला सांगू शकता. तर याच्यावरती हा दुसरा असा ब्रेडचा आपल्याला स्टिक करून छान असा तो व्यवस्थित सगळ्या बाजूनी प्रेस करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला हा ब्रेड दोन्ही बाजूनी चांगला असा स्टिक होईल. हे एक रेडी झालं आहे. आता अजून एक स्पर्श रेडी करतो आहे. ओके, आता काय करायचं याला स्पर्श?
डीप करायचं.
ओके, कर डीप. तर आता जे आपण हे शुगर सिरप रेडी केलं होतं ना, त्यात हे जस्ट आपल्याला हे टाकायचे आणि लगेच उचलायचे, अदरवाईज कसं पाणी असतं की नाही हे, तर ते अगदीच मग असं गिळगिळ नको लागायला. तर थोडंसं आपल्याला जस्ट हलकं डीप करायचं आणि काढायचं आणि हलक्या हाताने आपल्याला त्याचं हलकं प्रेस करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याला हे डेसिकेट कोकोनट आहे ह्याच्यात ते छानपैकी घोळवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असं घोळवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे छान असं घोळवून झालेलं आहे आणि आता आपल्याला या प्लेटला ह्याला ठेवायचं आहे. आता बाकीचं पण सेकंड एक अजून स्पर्श रेडी करणार आहे. जस्ट हलकं टाकायचंय, लगेच उचलायचंय, पुन्हा हलकं टाकायचंय. सगळीकडनं फक्त ते सिरप व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, शुगर सिरप, की जेणेकरून आपली जी स्वीट खाण्याची <laughs> इच्छा आहे आता स्पर्शला ती पूर्ण व्हायला पाहिजे त्यासाठी. तर सगळीकडनं त्याने छान असं डीप केलं आहे आणि त्याला आता ते हलकं प्रेस करायचे की ते एक्सेस असेल ना तर ते निघून जायला पाहिजे म्हणून. आणि त्याला पुन्हा एकदा कोकोनटमध्ये आपल्याला घोळवायचं आहे, सगळीकडनं छान असं लागलं गेलं पाहिजे. आणि आता एक छोटूसा एक हार्ट पण त्याने रेडी केला आहे, तो सुद्धा आपण आता ह्याच्यात घोळवून घेऊया.
आपल्याला फायनल टचअप म्हणजे फायनल डेकोरेशन बाकी आहे. सो आता काय करायचंय स्पर्श?
थोडंसं बदाम टाकायचं, मग पिस्ता टाकायचं आणि मग मध्ये एक चेरी ठेवायची.
बदाम. हां, ओके. वाव, रेडी
हम्म.
झालं?
हम्म.
कसं दिसतंय तुला वाटतंय?
छान.
छान झालंय का? Very nice. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर बनवलेलं आहे हे आणि खूप छान लागतं, टेम्पटिंग लागतं एकदम. तर अशा पद्धतीने स्पर्शची ही इन्स्टंट चमचम रेसिपी तयार झाली आहे. तिला शाही लुक देण्यासाठी आम्ही त्याच्यात मस्तपैकी रसमलाई, ड्रायफ्रूट्स असे ॲड केलेले आहेत. तर आता कशी झाली आहे हे आपल्याला टेस्ट करून पाहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली छान अशी ही इन्स्टंट शाही चमचम रेसिपी तयार झालेली आहे. खूप सुंदर दिसते आहे. तुम्ही पाहुण्यांसाठी सुद्धा कधीतरी घाईत करायचं असेल ना तरी पण तुम्ही ही फटाफट करू शकता. तर कशी वाटली ही रेसिपी हे आवर्जून कळवा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर तुम्हाला मी इथे हे कट करून दाखवते की ती किती सुंदर आणि डिलिशियस झाली आहे ते. एकदम स्पंजी आणि मस्त रसरशीत लागते आहे. हे पहा, आतलं त्याचं फिलिंग किती छान दिसतंय की नाही. हे बघा, तर अशा पद्धतीने छान अशी ही चमचम केली आहे स्पर्शनी. आता मी तर टेस्ट करून बघणार आहे, तुम्ही पण नक्की करून पहा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.